नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काय झालं माहिती का मित्रांनो, काय मागच्या दहा पंधरा दिवसापासून व्हिडिओ तयार करत होतो, व्लॉग बंद झालं होतं, मध्ये परत न लागलो होतो बनवायला. पण मॅटर असा झाला, सांगतो तुम्हाला सगळं सांगतो की नेमकी भानगड काय होती, नेमकं विषय काय होतो, नेमकं गणित काय होते. आज म्हणलं कसं आहे, एक व्हिडिओ बनवून टाकावं, सांगावंच तुम्हाला की नेमकं बाबा व्हिडिओ काय येत नाहीत, त्याचे कारण काय. त्याच्या अगोदर एक काम करतो, तुम्हाला आहे ना इथं काय चाललंय सांगतो आणि सांगतो तुम्हाला काय मॅटर होतोय. काय झालं, एकतर पहिले व्हिडिओ बनवत नव्हतो आणि आता दहा पंधरा दिवसापूर्वी म्हणजे दहा पंधरा दिवस बनवलं आणि परत आता दहा बारा दिवस पुन्हा गॅप पडला, माणसाला गायब झाला किंवा काय काय जण करते ते रे मला कमेंट. इकडे काय चाललंय काय ग चिव, गुड मॉर्निंग चिव, इकडे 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 बघ. हा गुड मॉर्निंग तरी म्हण की. हा गुड मॉर्निंग. तिकडं नेहमीच चाललंय राडा आवरायचा. होय नेहमी काय नाटक करते नेहमी, काय झालं, काय व्हायचंय आता, हा काय व्हायचं राहिले होय.
काय
इकडं बघ, इकडं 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 बघ, थांब नीट बघ, थीर बघ. शाळेत जायचंय बरं जायचं. फुलले मस्त मध्ये फुलले. संध्याकाळी दावलं होतं की तुम्हाला लाइटिंग फिटिंग इंस्टाला बहुतेक दावलं होतं मला वाटतं. चिवी गेली.
तुला जेवायचंय का लगेच?
काय नाही जेवायला.
हा नाही ना,
नाही ग, काय स्वयंपाक करते?
डुबळी केली की चपात्याची कणिक मळली, आता चपात्या लाटायच्यात.
केली बर,
मग तुला जायचं असलं तर लगेच लाटती.
नाही जायचं, हो दे हळून निवांत. कसे म्हणलं आज बनवा व्हिडिओ, रेशमाच्या ह्याच्या कमेंट येत होतं. आणि काल गणपती बाप्पा गेलं, म्हणजे द गणपती उठलो हो असं म्हणायचं होतं. रेशमाच्या ह्याच्यावर दहा दिवस चाललं होतं की काय नेमकं काय चाललंय. अय अय डॉन, अय काय उठायचंय का नाही? हा
बघ की आता डॉन तो खाली वाकडा कसा ढकलून देतोय.
होय र,
सर पाय काढती
अरे उठला का अन्या?
सर
कसं चाललंय अवकडे अन्याच. उठ. गाया चालवलं ते रेशमाने कुठं चालवलं काय जण. तिकडून बाप्पा आले तर कुठंतरी गेल तर रानात,
मागणं धर.
रानात गेल तर काहीतरी नियोजन चाललेलं दिसतंय. अन्या उठून गेला.
काहीतरी नियोजन चाललंय यायचं बाप असं. चल चल. रेशमाचे गुरु, रेशमाने गुरु चालवल्यात चरायला. अरे चल चल हट.
हे लगेच कशाला बाहेर काढायचं?
मग खाऊन दे किती आणि खाऊ का नाही?
खाली नाही पाडतय खाली व.
हा
पाडतय खाली.
कुठं बांधते ह्याला?
त्याला बांधते की इथं.
ते गुरु बांधायचं चाललंय. ही पाणी मुरवा पाणी जिरवा केले. होल घेतलंय शंभर फूट इथं सरकारने. ठीक आहे, ह्याच्यात खाली दगड कडणी जाळी आणि इटा आणि ह्याच्यात मध्ये गॅप आहे ना. पण काय हे जाळीत काय दम आहे का? हम्म कुजून जाईल हे आता. ते गावतानी सगळे पॅक होणार. हा ह्याच्यात साप फीप बसणार.
हम्म.
जरा जपून थोडं हो.
हो य
आणि त्याला इसनील बांधती.
येसनील नाही ती मुरकीला या.
अगं मुरकील नाही, इसनील आहे
सगळं एका घेऊन बांधलंय राहून.
आता तो. बरं येसन आणि मुरकी कळतं का मित्रांनो तुम्हाला? येसन मुरकी हो काय कच आणली होती. ला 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 ला.
दिसतोय का आपण?
आता दिस.
सूर्याकडे तोंड केलंय म्हणजे माझं डोळं झाकायला.
अगं पण डोळे झाकाय ते कॅमेऱ्याकडे बघ, विषय कसा आहे.
हम्म कसा?
अगं खाली घे म्हण.
हम्म.
एक तर जोडीने लय दिवसात आपल्याला बघते ते.
<laughs> तिकडे जरा किती वासरू मकत गेलं ते हाणून द्या.
अगं खाऊ दे की काय लोकांची खाते.
आपलीच खात पण ती बांधून मला मकवानाचं वज काढायचं त्या आणि अं, हे धुणं धुवायचंय अजून.
काय बोलती.
अहो ऊन लागतं परत ना मग काम करू वाटत नाही. चला ते वासरू हाणून आणून द्या.
बर ठीक बर बर कशी काय वाटते जोडी? आणि ब दहा पंधरा दिवस झाले हेडिओ नाही. रेसमा सकाळ सकाळ मला खवायली.
हा सकाळ सकाळ खवळली उग माणसाला नुसतं नादी लावायचं आणि हे करायचं.
काय नादी लावलं?
अहो, एक दहा मि- पाच मिनिटाचा व्हिडिओ काढायला आज काय तुम्हाला मंत्र बोलायच्यात वय, पण नाही स्वतःच खरं करायचं सारखं.
अग मंत्र नाही, प्रॉब्लेम काय, अडचणी काय येत आहेत
काय
तेच सांगतोय ना, काय अडचणी येत आहेत त्याच्यावर, त्याच्यासाठी ते हिडिओ. अगं मी ती बोंबलत हिंडतोय,
मग बोंबलं झेंडलं म्हणून सकाळचं पाच मिनिटं माणूस घरी असतोच की दोन तास दीड तास.
पाच मिनिटं वय तास जातोय.
सकाळचं म्हणा संध्याकाळचं म्हणा दुपारचं म्हणा आल्यावर माणूस घरी असतोच की जेवाय म्हणा झोपाय म्हणा येतच की म्हणा.
तसं नाही, तू बी काढतीच की मग लय बी पकावण्यात डबल डबल
तसं काय नसतं. माझं माझी कशी फॅन वेगळी तर तुमची फॅन वेगळी तर
लय बी पकावण्यात मजा नाही.
तुमच्या फॅनला तुम्ही लागता माझ्या फॅनला मी लागते, त्याच्यामुळे विषय वेगवेगळे असतात ना. लोक वेगवेगळी बघणारे असतात, ज्याची त्याची कॅटेगरी वेगळी असते.
असं आहे का? हे मग काय काल लय खाल्ली मकाची कणस होय रेशमा?
हम्म.
हा
त्याचीच उकाडली होती शाक मकाचीच होती.
कशाची होय ना.
हम्म.
बरं ये ये माघारी, मी तवर बोलतो दोन तीन मिनिटं थांब, त्यांच्या संग महत्वाचा विषय.
मग होतंय काय ना माहिती आहे का नेमका मॅटर मॅटर असा होतोय की ते बातम्याचे चॅनल खरं तेच मस्त तुम्हाला ते आवडत नाही, तुम्ही काय बघू शकत नाही, ते तालुक्यापुरतं मर्यादित असतं. आपलं इंदापूर आणि बारामती तालुक्यातली फक्त लोक जास्त प्रमाणात बघते ते ते चॅनलला बातम्याचे, किंवा कुणाला करायचं आमदार असं पहिलं होतं लोकसभेला कोणाचं करायचं खासदार असं, आणि मग आवडीने बघतात. मोठ्याला मी बाजारात ह्याच्यात इकडे तिकडे हिंडतो ना, पण विषय असा होतो की मी सकाळच लवकर म्हणजे कधी कधी लांब लांब जावं लागतंय, उशीर होतोय. मग बाहेर गेलो का नाही सकाळचं सातलाच आठला जावं लागतंय, मग बाहेरलं काय धावणार बाहेरलं. मग असं पर्सनली समजा रेशमा मी पोर असं फिरायला गेल्या मग ठीक आहे, ती बाहेरलं काय गोष्टी तुम्हाला दहा मिनिटात मी जावले तरी तुम्ही आवडीने बघचाल बघचाल तुम्ही, पण ती बाहेरलं मग तुम्हाला आवडत नाही ना. मग मध्ये रेग्युलर व्हिडिओ बनवत होतो, पण चार पाच दिवस काय झालं रोजच बाहेर रोजच बाहेर रोजच बाहेर असा मॅटर झाला. मग रोज बाहेर असल्यामुळं काय झालं बाहेरलं काय धावणार असं. मग विलाग व्हायचा छोटा दोन आणि चार मिनिटाचाच विलाग व्हायचा, तीन मिनिटाचा, थोडं थोडं कधी कधी तर विसरूनच जायचो असा मॅटर व्हायचा. मग ते राहत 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 गेला आणि ते मागं पडत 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 गेला की विषय राहिला, असं मॅटर होतोय. म्हणून म्हणलं थोडं काय झालंय एवढं दोन महिने फक्त दोन महिनं जरा थोड्या अडचणी अडचणी म्हणजे काय की थोडं बाहेरच राहणारे मित्रांनो तुम्हाला काय आवडत नाही खरं ते चॅनल तुम्हाला आवडतं विलॉग घरचं, पण मी का बाबा असं टायमिंग असला ना मग घरचं काढीन मी व्हिडिओ काढीन की. तुम्ही मग दीडशे जण कमेंट बी करत होता, तुम्ही लाईक बी हजार हजार जण करत होता, करताय बी रोज व्हिडिओ टाका म्हणलं होतं, मी बी टाकतो म्हणलो होतो, पण असा मॅटर झाला मग ते गॅप पडला की पडला. आणि लई नाही, हे फक्त एवढं आहे ना विधानसभेचं आमदारकीचं इलेक्शन होस्तोरच आहे फक्त, परत निवांतच झालो. मग आपल्या चॅनलवर बी रिपोर्टर वगैरे आता नेमायला लागलोय मी. परत ते चॅनलवर कसं हा ऑफिस बनवायचं आहे, मग दहा पंधरा रिपोर्टर राहिले की तपले ते रिपोर्टिंग करून चॅनल चालवतेली. मग माझा मी आहेच की विलॉग परत कंटिन्यूमध्येच विलॉग आहे, पण तोपर्यंत असं रेग्युलर येईल का नाही मला माहिती नाही बरं का. पण मी काय का होईना रोज किंवा असं कधी मध्ये व्हिडिओ द्यायचा प्रयत्न, असं घरचं घरी असलो की काय विषय मी टाकेन, असं काही नाही. आलं लक्षात? हा मॅटर झालता म्हणून मला व्हिडिओ काय करता आलं नाही. तुमच्या बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या ना किंवा नेमका काय विषय झाला असा मॅटर. आंघोळ कवा? अगं काय नाटकं लावल्यात का तुम्ही रे ने ने होय ऐ बाळा, आंघोळ करावं ज्ञानेश्वरी, काय येड्यागत करते का तू? थांब एक फोटो काढून.
तुम्ही माझ्या आधी आंघोळ केली म्हणून मला तर लगेच हे करायला लागला.
काय नाटक करते का?
माझ्या आधी आंघोळ केली म्हणून तुम्ही असं करताय. रोज का असं करत नाही?
कसं
रोज का मला खवळत नाही आंघोळीवर ना?
अगं रोज खावायला रोजच खावायचं, रोजच व्यायाम बी नाही, आंघोळ बी नाही, व्यायाम करायला झाली का बंद.
हा, रोज रोज माझी लवकर आंघोळ असते ना, त्यामुळे तुम्ही खवळत नाही.
काय धंदा लावला का?
बरं बाबा, तुम्हाला कुठं जायचंय का? सांगते थांब.
जायचंय म्हण.
चार वाजता जायचं असले आम्ही गाडी नसतो.
नाही चार वाजता आता.
नाही सोडवायला लावायचं.
अरे कर केला का आंघोळ आणण्या?
बस.
काय थोडं जरा येड्यागत लाका थोडं. हा
हो, मग आताच करायची, आताच आलं.
थांब तर रेसमाल चढ, रेसमाल चढ होतं जरा थोडं थांबा. अरे जेवायचंय म्हण मला म्हण.
कुणाला? हो की मग.
अरे ती कायला स्वयंपाक उरकत नाही लागा, आणि तू हलकं काम घेते आणि तिला भारीतलं काम देते.
हो, चपात्या लाटायला हलकन भारी काय ह्याच्यात?
अगं हलकन भारी म्हणजे तू नेटाचं काम तू आईला तिथं घालते स्वयंपाकात कुमती, तू बाहेर इकडं लेवले जेव काम करते.
नाही, बरोबर आहे तुमचं, तुमचं नाही काय चुकत आहो.
चुकायचं नाही काही रेसमा फाट दुसरं सकाळ सकाळ स्वयंपाक सकाळ धुणं काय तू धुवू नाही तर पल परवा दिवशी धुलं तरी चालतंय. आजची कपडे तू आज धुवूच नको, उद्या धुवू, काही अडचण नाही. का माहिती का, कपडे डबल डबल आहेत, वास सुटायचा काय संबंध आहे?
तसाच वास सुटून ती म्हणा. ओली कपडे.
अरे दुपारी धुवू, सकाळ सकाळ कपडे धुतात का?
ग बसा बाहेर, तुम्ही नका डोकं हवा का आता.
अरे स्वयंपाक कर म्हणा, तिथं आईला उरका नाही म्हणा.
स्वयंपाक झालाय, ग बसा उग.
काय झालंय?
भाजी ही केलंय सगळं, फक्त चपात्या लाटायच्या त्या.
चल बरं मला दाव. हा
आणि आता चपात्या लाटाय बसल्या त्या.
काय लाग
दोघी दोघी काय चुलीवर राखान बसू का? का बसू राखान दुसरी कामं सोडून?
काय लाग अगं राखांचा विषय नाही लागा, असं नसतं बरं का पण.
गुतलं तर वासरू गुतलं.
हा अरे मग त्याला ती येसन का तू ती हो, त्याला कसला ताण होतो? तुला मी सांगितलं होतं ना त्याला ह्याला बांध, मूर्खीला बांध, यासनाला बांध नको.
हो बाया,
कसं काय दगड आहे रेशमाला दोन दोय कसं काय टाकी शेजारी तरच नाही काय अजिबात बायांना तरस म्हणजे आपण त्यांच्यासाठी ना मित्रांनो तसं करूनच ठेवले.
नका सांग कौतिक तुमचं.
खा तुझ्या वाट
अग न बाया,
तुझ्या वाटणीचं तसं ठेवली आता.
अग न बाया, मोदक होय कधीच आहे.
रात्री नव्हतं केलं,
अगं मग रात्री द्यायचं होतं आय,
तू दिलंच नाहीत ना कोणी.
मी रात्री खाल्लं होतं की, पण अजून बी खाल्लं असतं ना.
खालतं का पण खा की. आता तुला दिलं नाही मला तरी काय रे माहिती.
मी रात्री खाल्लंय
मी बघितलंच नाही तुला दिलं का नाही.
बरं सर
खा असू दे. आणि गरम गरम आता ढोबळी चपाती बी खा.
रेस मला लय खावावले आता म्हणले तिला.
अरे तिला नको खवळ.
जाव.
तिला सांगितलंय अं, की तू आईला हलकं काम दे आणि तू जड जड.
नाही अरे, मला हलकं वाटत ती.
कशाच आहे?
मला ती जड वाटतंय का?
कुठलं?
धुणं ती जालवट.
मग हेच बरं वाटतंय का दुपत?
हीच बरं. नाही
अगं पण गॅसवर कर की आई मग.
कशाला?
गॅस आहे की.
चुलीवलं कसं ऐकणार?
नाही नाही, असू दे, त्याचा नाही विषय.
चुलीवलं भारी लागतं.
बरं, चार मोदक घेतले असतं सगळं विचाराने असतो विषय, तसं काही टेन्शन नाही. पण मीच आपलं मुद्दा म्हणून काय म्हणतात काय म्हणतात असं आलं लक्षात. बाकीचे डॉन कुठे गेलेत बरं तीन? बरं ठीक आहे, अशा पद्धतीने हे व्हिडिओ इथंच थांबवतो. आणि काय विषय असल्यावर आधीमध्ये येतच जाईल व्हिडिओ, त्याचा काही विषयच नाही. खटाखट टकाटकमध्ये. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय काय असेल तर कमेंट टाका. आता मी हे व्हिडिओमध्ये तर काही जास्त बोलत नाही, हम्म? पण काढा म्हणलं होतं थोडा वेळ तरी आता जाणार आहे, असं मॅटर घडतोय. Okay, bye bye.